मेळघाट व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत गुगामल वन्यजीव विभाग, सिपना वन्यजीव विभाग व अकोट वन्यजीव विभाग आता दोन वर्षापूर्वी व्याघ्र प्रकल्पाच्या सीमा विस्तारल्याने बफर झोनसाठी नवीन विभागाची निर्मिती झाली आहे. यासाठी गेल्या अनेक वर्षापासून मेळघाटमध्ये व्याघ्र संरक्षणाच्या दृष्टीने शासनाने हत्ती उपलब्ध करून दिले आहे. हत्ती उपलब्ध करून देण्याचा मुख्य उद्देश पूर्वी टिंबर कटाई फार मोठ्या प्रमाणात व्हायची व जंगलात रस्ते नव्हते म्हणून हत्तीच्या सहाय्याने मोठमोठे लाकूड ओढून आणले जायचे. तसेच घनदाट जंगल असल्याने शिकारीपासून वन्य प्राण्यांचे रक्षण करण्यासाठी हत्तीवर बसून संबंधित अधिकारी कर्मचारी जंगलात रात्री बेरात्री फिरून पाहणी करत होते. संपूर्ण जंगलात गस्ती घालण्यासाठी हत्ती अधिक उपयुक्त होता. मेळघाटमध्ये चार वेगवेगळ्या विभागासाठी पाच हत्ती उपलब्ध करून दिले होते. त्यापैकी काही वर्षापूर्वी सीमाडोह येथील हत्ती चवताळल्याने काही माणसांना जखमी करत एकाला ठार केले होते. त्यानंतर त्या हत्तीचा सुद्धा मृत्यू झाला होता. सद्यस्थितीत मेळघाटमध्ये चंपाकली, जयश्री, सुंदरमाला व लक्ष्मी हे हत्ती कोलकासला हत्ती सफारीसाठी पर्यटकांच्या सेवेसाठी आहेत. वास्तविक पाहता चंपाकली गोंड सिपना वन्यजीव विभागासाठी होता व सुंदरमाला जारिदा परिक्षेत्रासाठी होता आणि लक्ष्मी गुरगीपाटी धारगडबोरी अकोट वन्यजीव विभागासाठी होता. तसेच जयश्री कोलकास येथे सिपना वन्यजीव विभागासाठी जंगल व व्याघ्र संरक्षणाच्या उद्देशासाठी होता. परंतु काही वन अधिकाऱ्यांनी आपल्या विशेष अधिकाराचा वापर करून सदर हत्तींना पर्यटकांच्या हौसेसाठी व व्याघ्र प्रकल्पाचे उत्पन्न वाढविण्यासाठी कोलकास येथे आणले आहे. कोलकास येथे जंगल कमी असल्याने चार हत्तींना पाहिजे तेवढा चारा मिळत नसल्याने त्यांची हेळसांड होत आहे. बरेचदा हत्ती अमरावती बऱ्हाणपूर महामार्गावर येऊन अनेक लोकांचे रस्ते अडवतात. त्याउलट पूर्वीच्या ठिकाणी भरपूर चारा मिळत होता व हत्तीच्या देखरेख आणि चारा पाणीसाठी बऱ्याच दिवसापासून मेळघाटमधील काही बेरोजगार युवक रोजंदारीवर काम करत होते. त्या मजुरांना रोजगार मिळत होता, तेही आता बेकार झालेत. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.